नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सातारा जिल्ह्यातील सातारा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या सातारा विधानसभा मतदारसंघात जावळी तालुका आणि सातारा तालुक्यातील वरे, सातारा, दहिवडी, परळी, अंबर्डे आणि सेंद्रे या महसूल मंडळाचा समावेश होतो. त्याचबरोबर सातारा नगरपालिकेचा देखील या सातारा विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या सातारा विधानसभा मतदारसंघास 262 क्रमांक दिलेला आहे आणि हा सातारा विधानसभा मतदारसंघ सातारा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. सातारा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा सातारा विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे शिवेंद्रसिंहराजे भोसले हे विजयी झाले होते. त्यांना 1,18,005 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दीपक पवार यांना 74,581 मतं मिळाली होती. अशा प्रकारे 43,424 मताच्या मताधिक्याने शिवेंद्रसिंहराजे भोसले हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत शिवेंद्रसिंहराजे भोसले हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते, परंतु ते तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील शिवेंद्रराजे भोसले यांचाच विजय या मतदारसंघातून झाला होता, परंतु तेव्हाही ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि 2019ची विधानसभा निवडणूक ते भाजपकडून उमेदवारी घेऊन विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन पुन्हा शिवेंद्रराजे भोसले हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले होते. त्यांनी भाजपचे दीपक पवार यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही शिवसेनेला, चौथ्या क्रमांकाची मतं काँग्रेसच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकावर नोटा या बटनाला मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. विद्यमान आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले हे भाजपमध्ये गेल्यामुळे भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, जे की पूर्वी भाजपमध्ये होते, ते दीपक पवार यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार होते. या सातारा विधानसभा मतदारसंघावर एकूणच भोसले घराण्याचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये, जी की आता ऑक्टोबरमध्ये होणार होती, परंतु आता पुढे ढकलल्यामुळे कदाचित नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणूक होईल आणि या 2024च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा शिवेंद्रसिंहराजे भोसले हेच विजयी होण्याची शक्यता असल्याचं आपल्याला इथून दिसून येत आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.